राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
प्रेम कधी शब्दात नाही मावत, ते डोळ्यात दिसतं, हसण्यात मिसळतं आणि शांततेत गुंजतं. दोन मनं एकत्रित असताना त्यांच्यातली नाजूकशी चाल हेच त्या प्रेमाचं खरं संगीत असतं. याच भावनेला स्वरबद्ध करत शशिकांत धोत्रे निर्मित आणि दिग्दर्शित सजना चित्रपटाचं एक हळवं गीत झोका आता प्रदर्शित झालं. प्रेक्षकांच्या हृदयात ठसा उमटवण्यासाठी सज्ज असलेलं झोका हे नवीन मराठी रोमॅन्टिक गाणं भोंगा म्युझिकच्या बॅनरखाली प्रदर्शित झालं. सूर्यमुखी फुलांच्या सोनसळी शेतात आणि पाण्याखालच्या अद्भुत दृश्यांमध्ये चित्रित झालेलं हे गाणं प्रेमाच्या कोवळ्या भावना आणि नाजूक क्षणांची प्रभावी पद्धतीनं मांडणी करत झोका हे गाणं निसर्गाच्या साक्षीनं उलगडणाऱ्या एका प्रेमकथेचं सुंदर चित्रीकरण आहे. प्रेमाच्या आठवणींना जागवणारे शब्द आणि सोपं पण सुंदर संगीत या गाण्याची खासियत आहे. गायक गायिकेचा आवाज आणि त्यांच्या भावना आपल्याला प्रेमातली ती पहिली झोक्याची क्षण आठवायला लावतात. मराठीत अशा प्रकारचं दृश्य आणि भावनिक सादरीकरण खरंच कौतुकास्पद आहे. हे गाणं नव्या पिढीच्या प्रेमकथेचं एक सुंदर दर्शन घडवतं. या गाण्याचे गायक राजेश्वरी पवार आणि ओंकार स्वरूप हे आहेत, तर संगीतकार सुद्धा ओंकार स्वरूप आहेत. गीतकार हे सुहास मुंडे आहेत. या चित्रपटाची निर्मिती स्वतः शशिकांत धोत्रे यांनी केली, तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन सुद्धा शशिकांत धोत्रे यांनी केलं. प्रेमाच्या वेगवेगळ्या रंगांनी भरलेला सजना हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून प्रदर्शित होणार आहे.
मने नवरा आणला पाहिजे बघ आता. दिसला का नवरा?
हातानं काढलं की लय मार बसतय आणि तोंडानं काढलं की लय पप्प्या मिळते त्या.
वंदे, आता तू आणून दाखव नवरा. मला नाही पाहिजे बाई. मने, तुला बघायचं का मी नवरा आणते का नाही ती? आणखी बघू.
तुझा माझा झुला सख्या गेला गगनाला, जीव घाबरा झाला, सण साजरा झाला. तुझा माझा झुला सख्या गेला गगनाला, जीव घाबरा झाला, सण साजरा झाला, सण साजरा झाला.
तुझा माझा झुला सखे गेला गगनाला, जीव घाबरा झाला, सण साजरा झाला. तुझा माझा झुला सखे गेला गगनाला, जीव घाबरा झाला, सण साजरा झाला, सण साजरा झाला.
चढा झोका बाई उंच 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 ग. हे पाणी पोटातल हाले बाई inch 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 ग. चढ झोका बाई उंच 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 ग. हे पाणी पोटातल हाले बाई inch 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 ग.
उडे फुल पाखरू पिकातून ग, सारा माळ दिस झोक्यातून ग. उडे फुल पाखरू पिकातून ग, सारा माळ दिस झोक्यातून ग.
दान भरल झाड झुकल भार झेपना माळ देखना. आली बावटळ झालं खाली वर पाचोळा सारा उडू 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 गेला.
हे रान भरल झाड झुकलं भार झेपना माळ देखना. आली बावटळ झालं खालीवर पाचोळा सारा उडू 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 गेला. उडे फुल पाखरू पिकातून ग, सारा माळ दिस झोक्यातून र. उडे फुल पाखरू पिकातून ग, सारा माळ दिस झोक्यातून र, झोक्यातून ग.
साज सवरून सख्या झाल्या बाई गोळा, हिरव्या झाडाला बहर जणू तोळा तोळा, जणू तोळा तोळा, जणू तोळा तोळा.